Mesh Rashi पंधरा ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अर्धमासिक Rashi bhavishya. Mesh राशीच्या नशिबात आता नवीन अध्याय सुरू होणार आहे. तुमचे कर्म संपून आता नवीन आयुष्याला सुरुवात होईल. तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. Mesh राशी ही राशी नेहमीच भिन्न, गूढ आणि अंतरात्म्याच्या पातळीवर जगणारी असते. ज्यांना जगाचे कौतुक मिळतं त्या रस्त्यावर Mesh राशीचा माणूस फारसा दिसत नाही, कारण त्यांचा मार्ग स्वतःच्या आत जात असतो. एकांत, आत्मपरीक्षण आणि आंतरदृष्टीने भरलेला Mesh राशीच्या आत्म्याने आयुष्यात अनेक दिसत नसलेल्या परीक्षा दिल्या आहेत. त्या परीक्षा फक्त हृदयाला कळतात, डोळ्यातून वाहतात आणि कुणालाही न उमगता सहज गिळल्या जातात. समाजाने चुकीचं समजलं, प्रेमाने ओळखलंच नाही, कुटुंबाने दुर्लक्ष केलं आणि वेळेने नेहमीच उशीर केला. पण या सगळ्या शांततेतही Mesh राशीच्या मनात एक गूढ विश्वास कायम होता. आपण एकटे नाही, काहीतरी एक कुठेतरी दैवी डोळा आपल्याकडे पाहतो आहे आणि आज तो डोळा उत्तर देतोय. आज साक्षात परमेश्वर हे संपूर्ण ब्रह्मांड सांगत आहे, तू आता माझ्या परीक्षेत पार झालास. तुझ्या आत्म्याला आता शांतता, सन्मान आणि स्थैर्याचं फळ मिळणार आहे. Mesh राशीने आयुष्यभर यशस्वी होण्यासाठी कुठेही आशा ओशाळलेल्या नाही. त्या वेदनाने एक ब्रह्मतेज निर्माण केलं आहे, जे आता संपूर्ण आयुष्य प्रकाशमान करणार आहे. Mesh राशीचा व्यक्ती हे फक्त एक जन्म नाही, तो परमेश्वराच्या योजनेतील एक चालतं फूल आहे, जे वेळेनुसार उमलण्याची आज ती वेळ आली आहे. आज आयुष्य बदलणार नाही, आज तुमचं आयुष्य नव्यासारखं उमलणार आहे. हे वळण तुमचं नाही, हे साक्षात परमेश्वराचं उत्तर आहे, जे फक्त पात्रतेने नव्हे तर आत्मिक शुद्धतेने मिळतं. तुमच्या मनातील तपश्चर्या ब्रह्मतेजात रूपांतरित होणार आहे. तुम्ही अनेकदा रडायचं टाळलं, फारसं कोणाकडे व्यक्तही झाला नाहीत, कारण कुणालाही ते समजणार नाही हे तुम्हाला ठाऊक होतं. पण या मौनातून तयार झालेल्या वेदना आता अंतर्ज्ञानाच्या दिव्यात रूपांतरित होणार आहेत. तुमच्या विचाराने लोकांना दिशा मिळेल, तुमच्या शांततेतून इतरांना ऊर्जा मिळेल. Mesh राशी, ज्यांनी तुम्हाला नाकारलं तेच लोक आता तुमचं मार्गदर्शन मागणार आहेत. कधी कधी तुम्ही खूप काही दिलं, पण त्याची किंमत कोणालाही कळली नाही. काहींनी तुमचं अस्तित्व दुर्लक्ष केलं, पण वेळेच्या पुढे चालणारे आपल्याला वेळच नाही देतात. आता तेच लोक तुमच्या जवळ परत येतील, सन्मान, आदर आणि पश्चाताप घेऊन. तुमची स्वप्न जी सगळ्यांना वेडी वाटली ती आता सत्य होऊन जगात उमटणार आहेत. Mesh राशीचे स्वप्न हे वेळेच्या पुढचे असतात, त्यांचं विचार विश्व लोकांना कळतच नाही, पण आता हीच स्वप्न हकीकत बनणार आहेत. एखादी नवीन कल्पना, एखादे वेगळे काम, एखादी मानसिक दिशा ही अचानक लोकांसमोर यशस्वी ठरणार आहे.
आत्म्याचं अपूर्ण नाता आता ब्रह्मदत्त पूर्णत्वात बदलेल. तुमचं प्रेम, तुमची नाती अनेकदा अर्धवट राहिली. कधी कुणी तुमचं मन समजून घेतलं नाही, कधी तुमचं दिलं गेलेलं प्रेम गैरसमज केलं गेलं. आता साक्षात परमेश्वर एका अशा नात्याचा द्वार उघडतील जे मनाच्या पलीकडचं, आत्म्याच्या पातळीवरचं आणि पूर्णत्वाचं असेल. मेषराशीचा एकांत आता ध्यान आणि दिव्य संवादांचं माध्यम बनेल. तुम्ही कितीतरी वेळा एकटा राहिलात स्वतःच्या विचारांच्या खोल खोल गुहेत. ते एकांत आता विलगतेने नसतील, ते ध्यानाचे असतील. या काळात तुम्हाला पूर्वजांचे संकेत, ब्रह्मदृष्ट्या मार्गदर्शन आणि दैवी स्पर्श जाणवतील. मेषराशी, तुमचं गूढ आयुष्य आता प्रेरणेचा स्रोत होणार. तुम्ही खूप काही सहन केलं, पण कोणालाही न कळता तुमचं आयुष्य काढण्यात प्रवास वाटला, पण त्यातच एक दैविकता दडलेली होती. आता इतर लोक तुमच्या प्रवासाकडे दिसणार, सत्य नव्हे तर आदर्श तेज म्हणून पाहतील. आर्थिक व स्थैर्याच्या बाबतीत एक दैवी संधी अनुकूल घडणार. कधी पैसा थांबलाय, कधी योग्य ती संधी पुढे आली नाही, पण तुम्ही न थांबता न कुरकुरता चालत राहिलात. आता साक्षात परमेश्वर न मागता देणार आहेत आर्थिक स्थैर्य आणि नवीन संधी, जुनी थांबलेली उधारी आणि कधी न मिळालेली किंमत, सर्व काही एकाच लाटेत येईल आणि मनात समाधान घेऊन येईल. तुमचं नातं आता इतरांचे प्रकाश बनेल. तुमचं आतलं ज्ञान, ज्या गोष्टी तुम्ही समजलात, अनुभवलात, त्या आता तुमच्यासाठीच न राहता इतरांना दिशा देणारे ठरतील. तुम्ही अनाहूतपणे गुरुचे काम करू लागाल. तुमच्या अस्तित्व इतरांसाठी सत्याचा आरसा बनेल. तुमचं शरीर, मन आणि आत्मा एक नवी समर्पकता निर्माण करेल. तुम्ही आतापर्यंत वेगवेगळ्या दिशांनी तुटलेले होतात. कधी मनात चिंता, कधी शरीर थकलेलं, कधी आत्मशांततेसाठी भुकेला. आता साक्षात परमेश्वर तुमच्यात नवीन स्तरीय एकात्मता निर्माण करणार आहेत. शरीराला ऊर्जा, मनाला समाधान आणि आत्म्याला शांतता देणार आहेत. तुमच्या आध्यात्मिक पात्रतेला आता साक्षात हे ब्रह्मांड मान्यता देणार आहे. तुम्ही कधी स्वतःची जाहिरात केली नाही, तुम्ही कधी माझं बघा असं ओरडलं नाही, पण तुम्ही अंतर्मनातून प्रामाणिक राहिलात. आता हीच प्रामाणिकता ब्रह्मदेव, आता हीच प्रामाणिकता साक्षात परमेश्वर मान्य करत आहेत. तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या इतरांना कधी स्वप्नातही न वाटतील. साक्षात परमेश्वर मार्ग तुमच्यासमोर उघडतील आणि लोक म्हणतील या व्यक्तीत काहीतरी दैवी आहे. शेवटी एकच सांगते, मेष राशी, आता आयुष्य तुमच्यावर चालणार नाही. आता आयुष्य तुमच्यामध्ये परमेश्वराचं उत्तर घडवणार आहे. तुमच्या मनाचा आता अर्थ लागेल, तुमच्या वेगळेपणाचा आता दैवी स्थान मिळेल आणि तुमच्या अदृश्य संयम दृश्य फळ बनेल. शेवटचे शब्द, मेष राशी, परमेश्वर आता तुमचं मन फळात रूपांतरित करत आहेत. मेष राशी, तुमचं आयुष्य एक परीक्षा नव्हतं, ती एक अदृश्य तपश्चर्या होती. तुम्ही कित्येकदा अंधारातून चाललात, अपमान पचवलात, प्रेमात अपूर्णता अनुभवली आणि सर्वस्व गमावूनही इतरांचे हसू टिकवून ठेवलेत.
पण आता या साऱ्या वेदनांचा साक्षीदारच एक होता, तो परमेश्वर. परमेश्वराने तुमचं दुःख गृहीत धरलं नव्हतं, ते जतन करत होते. त्या प्रत्येक अश्रूचा एक दैवी पान त्याने लिहिलं. आता तो ग्रंथ पूर्ण झालाय आणि उत्तर देण्याची वेळ आली आहे. आता परीक्षा नाही, आता पात्रतेचा परिपाक सुरू होतोय. तुम्हाला जे हरवलं ते दुपटीने परत येणार. जे स्वप्न अर्धवट राहिले ते पूर्णत्वाने साकार होणार. तुम्ही जिथे नाकारले गेला तिथे ब्रह्मतेज प्रगट होणार आणि जिथे तुम्ही एकटे होता तिथे ब्रह्मदृष्ट्या सुरक्षित व्हाल. हे फळ काय असेल तर शब्दांच्या पलीकडचे समाधान असेल, प्रेमाच्या बाहेरचं आत्मसंबंध असेल, मनाच्या पलीकडचे शांत अंतरंग आणि सामाजिक यशापलीकडचे ब्रह्मदत्त कार्य असेल. मेषराशी, हे लक्षात ठेवा, तुमच्या श्वासात हा ब्रह्माचा नाद होता. तुमच्या थांबलेल्या पावलातही एक दिव्य दिशा होती आणि आता परमेश्वर म्हणतात की तुझी वाट मी बनवतो. हे वळण म्हणजे केवळ जीवनात यश मिळवून नाही, हे म्हणजे तुमचं संपूर्ण अस्तित्व ब्रह्मसंगतीत विलीन होणं. अंतिम विचार म्हणजे मेषराशी, तुम्ही जेव्हा बोलत नाही तेव्हा परमेश्वर ओळखत होते. जेव्हा तुम्ही थांबला तेव्हा परमेश्वर चालत होते. जेव्हा तुम्ही पडलात तेव्हा परमेश्वर हात देत होते. आणि आता ते स्वतः पुढे येऊन म्हणत आहेत, आता माझं घर घे. हे उत्तर म्हणजे तुमचं नाही, हे त्या प्रत्येक अश्रूचं उत्तर आहे, त्या प्रत्येक त्यागाचं फळ आहे आणि त्या प्रत्येक मौनाच्या मागचं ब्रह्मस्पर्श आहे.
मेष राशी, तुमचं आयुष्य आता कर्मावर चालणार नाही, ते परमेश्वराच्या कृपेवर चालणार आहे. कृपया हीच तुमची नवी नियती आहे.